नमस्कार मित्रांनो, मी savitribai jyotirav phule या मालिकेच्या एकवीस जानेवारीच्या भागामध्ये सगुणाक्का आता सावीला सांगत असते, तुझ्या हातामधली ही चरवी जशी दुधाने भरलेली आहे की नाही, तसंच फुल्यांचं घर सुखानं भरलेलं आहे बघ. आणि तेव्हा सावी तर त्या वि- विचारामध्ये हरवून गेलेली असते आणि आता सगुणाक्का तिच्याकडे बघते आणि तिला म्हणते, फक्त ना आमच्या घरामध्ये एक कळी नाहीये बाबा. तर सावी सुद्धा तिला विचारते, पण कोणती कळी? तर आता सगुणाक्का तिच्या गालाला हात लावते आणि म्हणते, हीच की चाफे कळी. असं म्हटल्यानंतर आता सावी सुद्धा लाजू लागते आणि ती सुद्धा हसू लागते, कारण तिच्या सुद्धा आता लक्षात आलेलं असतं मित्रांनो. तर आता सगुणाक्का डायरेक्ट तिला म्हणते, ही कळी मला माझ्या ज्योतीसाठी पाहिजे बरं. आणि असं तिने म्हटल्यानंतर सावी तर अजूनच लाजू लागते. तर इकडे सुद्धा आता फुल्यांच्या घरामध्ये पार्वती तिच्या नवऱ्याला म्हणत असते, एकदम तात्यासाहेबांचा साठी ना मला एकदम अशी बकुळीवाणी प- मुलगी पाहिजे बघा. तर तेव्हा राजाराम सुद्धा म्हणतो, अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ तू पारो. आणि तो दादांना सुद्धा म्हणतो, दादा आता आऊ ना नायगावमध्ये रेंगाळे म्हटल्यानंतर ती काय रिकाम्या हाताने परत येत नाही, ती आपल्या ज्योतीसाठी मुलगी पसंत करून येणारच बघा. आणि तेव्हा आता ज्योती रागारागा तिथं आलेला असतो आणि तो कुणाला तरी मारता मारता तो बांध वगैरे नाही का काल फोडत असतो आणि त्याला समज देऊन आलेला असतो आणि त्या रागातच आलेला असतो. आणि तेव्हा ते सगळं काही राजाराम भाऊ बोलत असताना तो ऐकतो आणि तो रागारागात म्हणतो, म्या लगीन करणार नाही म्हणजे नाही. तर तेव्हा दादा त्याच्याकडे जातात आणि त्याला विचारतात, काय रे ज्योती काय झालं? तर तेव्हा ज्योती रागारागात म्हणतो, आधी माझी शाळा केली, शाळा बंद केली आणि आता माझं लग्न करायचा डाव करताय वे. तर दादा म्हणतात, अरे पण हे तुझ्या भल्यासाठी आहे का आमच्या भल्यासाठी? तर तेव्हा ज्योती म्हणतो, यात काय भलाय, म्या नाही लगीन करणार, मला शिकायचंय सांगितलं नवं. तर तेव्हा दादा त्याच्यावर परत ओरडतात, म्हणतात, शिकून काय करणार आहेस तू, अशी मारामारी करणार आहेस व्हय तू? तर तेव्हा ज्योती म्हणतो, होय होय अशीच मारामारी करणार आहे म्या. तर तेव्हा राजाराम आता मध्ये पडतो आणि विचारतो ज्योतीला, पण अरे ज्योती झालंय तरी काय? तर तेव्हा आता ज्योती शेजारी जातो, म्हणजे शेजारी त्यांचा दादांचा जो भाऊ असतो त्यांच्या घराच्या दिशेने हात करून सांगतो, यांनी यांनी आपला बांध किती पोखरलाय ते बघा, यांचा गडी मला घावला तिथं आणि त्याला मी चांगलाच पोखरलाय, हाणलायच त्याला मी. तर तेव्हा दादा त्याला म्हणत असस, काय रे बाळा, कशाला कसला तू कशाला त्याच्या अंगावरती गेलास? तर ज्योती रागारागात म्हणतो, मग काय करू, बघत बसू का? असं म्हणून तो परत तिकडे फिरतो आणि मागे येतो. आणि त्यानंतर तो समोर तिथं वरांड्यात बसतो आणि तो तेव्हा दादा त्याला म्हणतात, अरे ज्योती काय करतोयस तू, काय करतोयस हे? तर तेव्हा ज्योती तिथं रांजणमध्ये जे पाणी असतं ते पाणी घेतो तांब्याने आणि आपल्या डोक्यावरतीच ओतू लागतो. तर तेव्हा दादा त्याला थांबवत असतात, अरे ज्योती थांब, अरे किती रे किती भडक डोक्याचा आहेस तू, उठ सूट भांडणं करतोस, मोठा नुसता तिरसटराव जन्माला आलायस तू. हे बघ ज्योती, तू ना तुझं लग्न झाल्याशिवाय तू सुधारायचा नाहीस बघ, असं ते बोलत असतात. तर तेव्हा तर ज्योती परत भडकतो आणि परत उठून म्हणतो, म्या लगीन करणार नाही म्हणजे नाही. तर तेव्हा दादा म्हणतात, अरे मग काय नुसतं गावभर फिरणार आहेस व्हय तू असंच? हे बघ ज्योती, तुला पोटापुरतं शिकवलंय ना व, आणि मुळात ज्योती हे बघ, आपल्याला शिक्षण धार्जिन नाही, लक्षात ठेव तू ही माझी गोष्ट, असं म्हणून ते आता रागारागात आतमध्ये निघून जातात. आणि तेव्हा इकडे रानोजीची बायको म्हणजे दादांची जी दादांचा जो भाऊ असतो त्याची बायको हळूच डोकावून ते सगळं काही बघत असते. आणि आता दादा आतमध्ये निघून गेल्यानंतर हा ज्योती असतो परत रागारागाने खाली बसतो आणि परत पाणी आपल्या डोक्यावरती ओतून घेऊ लागतो. तर इकडे आता अक्का पाटलांना सांगत असते, धार्जिना नाही पण पोरगा शिकलेला आहे. तर पाटील म्हणतात, मग काय लोणचं घालायचं वय त्याचं? अगं शिक्षणानं काय होतंय, शेतातली सगळी काही कामं यायला पाहिजेत, भांगलायला यायला पाहिजे, शेतीचा उद्योग यायला पाहिजे. या शिक्षणानं काय होतंय, ते शिक्षण काय दूध देणार आहे वे? तर तेव्हा अक्का म्हणते, पण अरे त्याला वाचता येते. तर तेव्हा पाटील म्हणतात, शिकायला वाचायला आपल्याला कशाला यायला पाहिजे, त्यासाठी माणसं आहेत की, ते शास्त्री बुवा आहेत, पंतोजी आहेत, आपल्याला लिहाय वाचायचा संबंध काय, आपल्याला फुलात दोरा ववताला म्हणजे झालं, असं ते बोलत असतात. पण इकडे अक्काला तर ते काही पटत नसतं. आणि तेव्हा सावीची आई सुद्धा तिथं येऊन उभारलेली असते आणि तिला सुद्धा ते काही थोडंसं पटत नसतं. तर इकडे तर सावी आता छानपैकी असा गजरा तयार करते आणि तेव्हा सगुणक्का तिच्या समोरच बसलेली असते आणि ती आता तिला म्हणते, अगं सावू, तो तुला बघायला जो पोरगा आला होता ना, त्याच्या घर त्याच्या घरच्यांना तर एवढ्या गोष्टी येत असतील का? तर तेव्हा सावी सांगते, उद्या रमाचं लगीन आहे ना, आणि ती जोवर इथपर्यंत इथं आहे ना जोपर तोपर्यंत मी तिला रोज गजरा देणार असं आमचं ठरलेलं आहे. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, हो हो चांगला आहे की. तर सावी आता विचारते, तुम्ही येणार का माझ्याबरोबर? तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, मी. आणि थोडंसं ती मनात विचार करते, पोरीला या परत कुणाला कोणीतरी बोलायला नको, आणि त्याच्यामुळे ती तिला होकार कळवते, म्हणते हो हो चल येते की मी तुझ्यासोबत, पण मी ना बाहेरच थांबीन, तू आतमध्ये जा. तर तेव्हा सावी म्हणते, होय होय चालेल चालेल, पण म्या ना तुमची ओळख बी करून देईन त्यांच्याशी, आणि ती पण तुमच्या पुण्यालाच येणार आहे. तर तेव्हा सगुणाक्का सुद्धा म्हणते, हो हो, आणि चल असं म्हणून आता या दोघी सुद्धा रमाकडे जायला निघत असतात. आणि जाता जाता परत सगुणाक्का थांबते आणि सावीला विचारते, बरं मला एक सांग, मी तुला पुण्याबद्दल एवढी माहिती दिली, तुला आवडली का? तर तेव्हा सावी म्हणते, होय होय एकदम छान. तर सगुणाक्का विचारते, आणि आमच्या फुल्यांच्या बद्दल सांगितलं ते? तर सावी म्हणते, हो हो ते पण एकदम छान, पण मला एक सांगा, ते फुले आडनाव कसं हो, मी पहिल्यांदाच ऐकलेलं आहे ते. तर सगुणाक्का आता सांगू लागते. म्हणजे आता या दोघी चालत चालत बोलत चाललेल्या असतात. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, अगं आमचं अगोदर ना फुले आडनाव नव्हतंच मुळी, आम्ही ना पेशव्यांच्या वाड्यावरती ना अगोदर फुलं वगैरे द्यायचो, म्हणून आम्ही फुले, नाहीतर आम्ही खरं तर अगोदरचे कडगुणचे गोरेच. आणि तेव्हा आता बरोबर अक्काने इकडे पाटलांना तेच सांगितलेलं असतं की ते कडगुणचे गोरे आहेत. तर तेव्हा पाटील जरासं भडकतात आणि म्हणतात, कडगुणचे गोरे आणि अजाबात नाही म्हणून सांगा, ह्यो विषय इथंच थांबवा, असं ते रागारागात बोलतात आणि तिथून उठतात. आणि नेमकं ते सगळं आता इथे सगुणाक्काने ऐकलेलं असतं. आणि अक्का आता रागारागात पुढे सगुणाक्का आता रागारागात पुढे येते आणि पाटलांना विचारते, का काय झालं, कडगुणच्या गोऱ्यांचं स्थळ का नाकारताय तुम्ही? तर तेव्हा पाटील आता पायरी उतरत उतरत बोलतात, कडगुणचे गोरे काय लायकीचे आहेत समद्यासनी ठाव आहे. तर तेव्हा सगुणाक्का सुद्धा त्यांच्या जवळ येते आणि म्हणते, अगो बाई एकदम लायकीवरतीच घसरलात की. तर तेव्हा पाटील म्हणतात, आणि मग मुलकाची तापट रागेट आणि माथे फिरू माणसं आहेत ती. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, तुम्हाला नाही वाटतं राग येत? तर तेव्हा पाटील म्हणतात, एवढा एखाद्याचा खून पाडाल एवढा? तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, मग काल काल काय झालं होतं, काल का कुऱ्हाड उगार उगारली होती? आणि असं तिने म्हटल्यानंतर आता पाटील धक्क्यानेच तिच्याकडे वळून बघतात. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, काल जर सावी ओरडली नसती ना तर या पाटीलवाड्यामध्ये काल एक खून घडला असता, तो बी तुमच्या हातून. तर पाटील आता शांतच झालेले असतात. तर सगुणाक्का पुढं म्हणते, काय चुकीचे बोलली का मी? काल पोटच्या गोळ्यासाठी तुम्ही काल एक खून करायला निघाला होतात. आबा माणूस वाईट नसतो आहो, वेळ वाईट असते. ज्योतीचे पणजोबा रानोजी गोरे माणूस भला होता होतो, पण त्याची वेळ चुकली. सरकारी कचेरीतून माठ घेऊन निघाले होते. दिवसभर वणवण केली सुद्धा त्यांनी आणि उपाशी तपाशी परत चालत चालत कडगुळला आले होते. रात्र झाली होती, सगळं गाव झोपलेलं होतं. थकलेले रानोजी कुलकर्ण्यांच्या घरी गेले आणि त्यानंतर आता त्यांनी तो सीन दाखवलेला आहे. म्हणजे हे रानोजी गोरे जे असतात ते कुलकर्ण्यांच्या घरी गेलेले असतात आणि त्यांनी त्यांचं दार वाजवलेलं असतं. तर तेव्हा कुलकर्णी आतून बाहेर येतात आणि कोण आहे असं विचारतात. तर तेव्हा रानोजी गोरे सांगतात, मी रानोजी गोरे आहे चौगुल्याचा आणि सोबत येसकर पण आहे. तर तेव्हा कुलकर्णी दरवाजा उघडतात आणि त्याला बघितल्यानंतर तू मागे हो, चल मागे हो असं त्याला ओरडत असतात. तर तेव्हा रानोजी गोरे म्हणतात, पण कागदाचा बार कुठे ठेवायचा? तर तेव्हा कुलकर्णी त्याच्यावरती ओरडतच असतात, चल मागे हो, मागे हो, चल. तर रानोजी गोरे मागे होऊन उभा राहतात. तर तेव्हा कुलकर्णी म्हणतात, काय हे डोक्यावर ठेवा माझ्या, अरे एक दिवसाच्या कामाला तीन दिवस लावता तुम्ही. तर तेव्हा रानोजी गोरे म्हणतात, अहो साहेब सातारा लय लांब आहे, त्यात तो साहेब वासोटेला शिकारला गेला होता आणि आज मध्यानीलाच भेटला तो. तर तेव्हा कुलकर्णी म्हणतात, पण तू साहेबाचं नाव घेऊ नकोस. तर तेव्हा तो एस आर म्हणतो, मायबाप जोहार मायबाप, जरा तहान लागली आहे, वाईस पाणी देता का? तर तेव्हा कुलकर्णी म्हणतात, पाणी देतो, गूळ देतो, केळीच्या पानावरती पुरणपोळी वाढतो. तर तेव्हा रानोजी गोरे म्हणतात, अहो मायबाप पाण्या वाचून मरल ते, एक तर पाणी तरी द्या, नाहीतर आम्हाला घरला तरी जाऊ द्यात. आणि त्यानंतर कुलकर्णी काही बोलत नाहीत, रागाने त्याच्याकडे बघत असतात. तर तेव्हा रानोजी गोरे म्हणतात, येस करा, चल तू घरला. तर ते दोघे चाललेले असतात. तर तेव्हा कुलकर्णी परत त्या दोघांना थांबवतात आणि म्हणतात, ये थांब रे, काय एवढी घर घाई चाललेली आहे तुला, अगोदर नोंद तरी करू देत, काय घरातल्या बायकांचा मुखडा बघण्याची घाई झाली आहे का तुम्हाला? तर तेव्हा रानोजी गोरे म्हणतात, घरच्या लक्ष्मीला मध्ये आणू नका. तर तेव्हा कुलकर्णी म्हणतात, अरे घरची लक्ष्मी, अरे काय ब्राह्मण आहे का पाटलीण आहे, अरे माळीणच आहे ना ती. तर तेव्हा रानोजी गोरे म्हणतात, हो माळीण आहे, पण या रानोजी गोरेची माळीण आहे ती. तर तेव्हा आता कुल-, कुलकर्णी रागारागाने माठामधलं पाणी घेतात आणि ते पाणी घेऊन स्वतःच पितात आणि पाणी पिऊन ते चूळ भरू लागतात तिथेच त्यांच्यासमोर. तर तेव्हा ते येसकराच्या तर येसकराला तर खूप तहान लागलेली असते आणि तो एकदम कळवळीने त्यांच्याकडे बघत असतो. तर तेव्हा कुलकर्णी त्याला म्हणतात, ती लाकडं आहेत ना तिथं, ती फोडून ठेव, मग देतो पाणी तुला. तर तेव्हा येसकर सुद्धा हो हो असं म्हणतो. तर तेव्हा कुलकर्णी चल तिकडं असं म्हणून आतमध्ये निघून जातात. तर तेव्हा रानोजी गोरे त्या येसकराला म्हणतात, येसकरा तो बार ठेव तिथं खाली आणि आपण जाऊयात घरला आणि उद्या बघूयात काय होतं ते. असं त्यांनी सांगितल्यानंतर आता तो येसकर तिथं तो बार ठेवायसाठी जातो आणि त्याची सावली त्या पाण्याच्या माठावरती पडते आणि इतक्यातच कुलकर्णी रागारागात बाहेर येतात आणि त्याला ओरडतात, अरे विटाळ केलास तू, अरे ब्राह्मणाचं रांजण वाटवलंस तू आणि पाणी न दिल्याचा राग आला म्हणून हे सगळं काही केलंस ना तू, थांब तुला फोडूनच काढतो असं म्हणून ते काठी घेतात आणि जोर जोरात त्याला मारू लागतात. तर तेव्हा रानोजी गोरे त्याला थांबवत त्यांना थांबवायचा प्रयत्न करत असतात. अहो पंत मरल ते, तुम्ही असं नका करू, अहो लेकरं बाळ उघड्यावरती पडतील त्याची, थांबा थांबा तुम्ही थांबा, अहो पंत राग आवरा, थांबा पंत, पंत नका मारू, थांबा पंत, असं ते बोलून त्यांना थांबवायचा प्रयत्न करत असतात. पण कुलकर्णी काही थांबत नाहीत आणि त्याला जोर जोराने मारतच असतात आणि त्याला म्हणतात, ए तू मागं हो माळ्या, मध्ये पडू नकोस अजिबात, अरे ही धेंड माजलेली आहेत, बोलवल्यावर येत नाहीत, सांगितलेलं काम करत नाहीत आणि त्यानं माझं रांजण बाटवलं, आता मी पाणी कसं पिणार, कसं पिणार पाणी, आणि मी तर आता याला जिवंतच सोडणार नाही. आणि त्यानंतर चक्क कुलकर्णी कुऱ्हाड घेतात आणि कुऱ्हाडीने कुऱ्हाडीने त्याला मारणारच असतात. तर तेव्हा रानोजी गोरे त्याचा हात पकडतात आणि त्यांचा हात पकडून त्यांच्या हातामधून कुऱ्हाड काढून घ्यायचा प्रयत्न करू लागतात. तर तेव्हा कुलकर्णी त्याच्यावरती ओरडतात आणि म्हणतात, ग बस, तुझी हिंमतच कशी काय झाली माझा हात पकडण्याची. तर तेव्हा रानोजी गोरे म्हणतात, पंत गरीबाच्या जीवाशी खेळू नका, आत्ता गोमूत्र आणून देतो, करा पवित्र ते रांजण, पर याचा जीव घेऊ नका, असं ते बोलत असतात. आणि तेव्हा कुलकर्णी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. तर तेव्हा रानोजी गोरे त्यांच्या हातामधली कुऱ्हाड जोराने हिसकावून घेतात आणि तेव्हा त्यांचा तोल जोराने जातो आणि ते कुलकर्णी जाऊन दगडावरती आपटतात, म्हणजे त्यांचं डोकं दगडावरती जाऊन आपटतं आणि तेव्हा त्यांचा तिथेच जीव जातो. तर आता सगुणाक्का पाटलांना म्हणते, रानोजी गोरेनं यस्कराचा जीव वाचवला, पण कटगुळात आवय होती की रानोजीनं बामणाचा खून केला म्हणून लोक नाही नाही ती बोलायला लागली त्यांना. पोलिसांचा ससेमिरा चुकवायला ना बायकोबरोबर त्यांनी गाव सोडलं, पुरंदरला खानावडीत जाऊन राहिले. पण येसकर अखेर इमानाला जागला. कोर्टात ना त्यांना सांगितलं खरं खरं काय घडलं ते, आणि त्यामुळं तिथं प्रकरण ते थांबलं. पण मला एक गोष्ट सांगा, याच्यामध्ये रानोजींचं काय चुकलं हो? आबा हे बघा, खरी हकीकत आहे ना ती अशी आहे बघा. आणि असं आता सगुणाक्का सांगत असताना सर्व काही पाटील आत्ता खरे शांत झालेले असतात आणि त्यांना सगळं काही समजलेलं असतं. तर सगुणाक्का पुढं म्हणते, आता फुल्यांच्या स्थळाला होकार द्यायचा का नकार द्यायचा हे आता तुम्हीच ठरवा बघा. तर तेव्हा आता इकडे सावीची आई अक्काला थोडासा इशारा करते. तर तेव्हा अक्का लगेचच इकडे पाटलांच्याकडे येऊ लागते आणि म्हणते, हे बघ खंडूजी, उगा ना मागचं उघाडत बसू नकोस, माणसं ना चांगली आहेत आणि आपल्याला तेवढंच पाहिजे आहे का नाही, आणखीन काय हवं आहे सांग बरं. असं ते सर्व काही बोलून पाटलांची समजूत काढायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा आता पाटील म्हणतात, बरं ठीक आहे, येऊन देत पाहुणं पोरगी बघायला. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर आता या तिघी सुद्धा खुश होतात आणि तेव्हा क- सावी सुद्धा इकडे खुश झालेली असते. तर तेव्हा पाटील पुढे म्हणतात, पण एक गोष्ट ऐका, आमचा होकार नकार समधी गोष्ट सगळी चौकशी झाल्यानंतरच ठरणार. तर तेव्हा सगुणाक्का हो असं म्हणून ती मान डोलावते. तर पाटील सगुणाक्काला म्हणतात, आणि सगुणाक्का ही चौकशी मी माझ्या पद्धतीनं करणार. असं सगळं काही बोलून आता पाटील तिथून निघून जातात. तर अक्का तर देवालाच हात जोडते आणि सगुणाक्का सुद्धा खुश झालेली असते, कारण तिला आता सगळं माहिती झालेलं असतं की या ही तर सोयरीक आता जुळूनच राहणार. तर त्यानंतर आता सगुणाक्का गाठोडं शोधत असते आणि गा- एकदम बाहेर येते ओरडत, म्हणते भीमाबाई भीमाबाई, अहो माझं गाठोडं शोधते पण कुठं सापडणच झालंय. तर अक्का सुद्धा म्हणते, तुझं गाठोडं सापडना झालंय, असं कसं होईल, अगं वेळेला एक सुद्धा गोष्ट सापडत नाही बघ इथं. आणि अक्का आता महादूला हाक मारते, म्हणते महादू महादू इकडे ये बरं, सगुण अक्काचं गाठोडं सापडना झाले, तिकडे कुठं बाहेर आहे का बघ बरं. असं तिने सांगितल्यानंतर महादू सुद्धा धावत तिथून जातो. तर सावीची आई सुद्धा म्हणते, परवा पतूर तर हिथंच होतं आणि कोणी हात बी नाही लावणार, कुठं गेलं असेल ते. तर सगुण अक्का म्हणते, मी अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचले असते बघा, गाठोडं सापडत नाही म्हणून खोळंबा झालाय माझा. तर तेव्हा अक्का साव सावीच्या आईला म्हणते, लक्ष्मी सावित्रीला विचार बरं. तर तेव्हा सावीची आई म्हणते, तिचा कुठं पत्ता असतोय वे, ती असते कुठं घरात. तर अक्का विचारते, बरं ठीक आहे, पण ती गेली कुठं? तर इकडे आता मित्रांनो सावी रमाच्या घराकडे चाललेली असते आणि रमाच्या घराच्या बाहेर जाऊन तिला हाक मारते, रमा रमा, अगं ये रमे कुठं आहेस? तर तेव्हा आता रमा खिडकीतून तिला बघते आणि सावी अशी तिला हाक मारते. तर तेव्हा सावी सुद्धा आता खिडकीमध्ये जाऊन उभी राहते आणि रमाला म्हणते, रमा एक आनंदाची बातमी आहे. तर तेव्हा रमा विचारते, काय ग? तर तेव्हा सावी तिला म्हणते, रमा मी तर तुझ्या मागोमागच आहे बघ. तर तेव्हा रमा म्हणते, अगं म्हणजे काय? तर तेव्हा सावी म्हणते, अगं म्हणजे माझ्यासाठी ना पुण्याचं स्थळ बघायचं चाललंय. तर तेव्हा रमा सुद्धा खुश होते आणि म्हणते, देव करो आणि तसंच हो, आपण दोघी जर पुण्यात आलो तर किती मजा येईल ना. तर तेव्हा सावी सुद्धा म्हणते होय, आणि या दोघी सुद्धा खूप हसत असतात. तर इतक्यातच आता रमाची आई तिथं येते आणि रमाला म्हणते, अगं रमा तुम्ही इथं काय गप्पा मारत बसलाय, अगं आवर लवकर, पाहुणे आलेत अगं. आणि सावित्रीला म्हणते, सावित्री तू ये हा बाळा, खूप काम आहेत. आणि रमाला म्हणते, आवर चल पटकन, मुहूर्त टाळायला नको, चल चल पटकन. असं सांगून ती तिथून निघून जाते. तर तेव्हा आता जाता जाता रमा सावीला म्हणते, र सावी तुझं जर पुण्यात जमलं ना तर ना मी अंबाबाईच्या काठीला ना पाच नारळाचं तोरण बांधेन. तर तेव्हा सावी म्हणते, होय होय बोल बोल तू नवस बोल आणि म्हणावं नवरा आबांना पसंत पडू देत, मग आपण ना तिथे पुण्यामध्ये टिक्कर पाणी खेळू. असं तिने म्हटल्यानंतर ही रमा सुद्धा हसू लागते आणि एकदमच आता ती म्हणते, बर बर चल चल.
मला येते येते मी, मला ना आवरायचं आहे, असं सांगून ती आता निघून जाते. आणि आता ही आनंदाची बातमी सावीने तर आता रमाला दिलेली असते आणि त्यानंतर ती आता परत वळून चाललेली असते आणि थोडं थांबते आणि म्हणते स्वतःशी, कसा असेल पण माझा नवरा. तर नेमका आता इकडे ज्योती तालमीमध्ये व्यायाम करत असतो. तर त्याचा एकटा मित्र म्हणतो, अरे मल्हार बघून घे रे आपल्या मित्रासनी, परत दिसल नाही दिसल ते. आणि या रे तुम्ही बी सगळे बघून घ्या, परत तालमीची पायरी चढल नाही चढल ते. तर तेव्हा ज्योती त्याला म्हणतो, अरे यतबा काय चाललंय तुमचं, कर की कालीम तालीम गपगुमान. तर तेव्हा मल्हार यतबाला म्हणतो, अरे बघ यो बी आपल्यावरती डापरायला लागलाय. तर तेव्हा यतबा म्हणतो, अरे मल्हार तुला सांगतो अजून ठरलं बी नाही, सगुणा अक्का आत्ता बघायला गेल्यात, पण बघ गडी आत्ताच शेपरायला लागलाय की, असं म्हणून त्याची सर्वजण मिळून चेष्टा करत असतात. तर तेव्हा मल्हार यतबाला म्हणतो, अरे गड्या मी तुला सांगतोय, यो ज्योती पुढे आपल्याला भाव बी देणार नाही. तर तेव्हा आता ज्योती रागारागात ते मुदगल फिरवायचं थांबतो आणि तसंच ते खांद्यावरती घेतो आणि उडी मारतो खाली आखाड्यामध्ये आणि त्यांच्याजवळ येतो रागारागात आणि त्या दोघांना म्हणतो, ए मी दादासनी सांगितलंय मला लगीन करायचं नाही म्हणून, कळलं का तुम्हाला? आणि यावर कोणी काय बोललं ना तर त्याला एक लंगी डावावरती उलट केलंच म्हणून समजा, असं त्या दोघांना धमकी देतो आणि तिथून आता ज्योती निघून जातो. तर इकडे मित्रांनो आता पाटील जे असतात ते महात्माला बरोबर एका बाजूला घेऊन आलेले असतात आणि त्याला सांगत असतात, बिन बोबाट पुन्हा काटायचं आणि त्या पोराची चौकशी करायची आणि काम चोख झालं पाहिजे, कळलं का, असं सांगून ते त्याला पाठवतात. तर तेव्हा माधू सुद्धा आता तिथून निघून जातो आणि तेव्हा सावीची आई सुद्धा ते बघत असते आणि इकडून सगुण अक्का सुद्धा ते बघत असते. तर तेव्हा सावीची आई म्हणते, म्हणजे देवाला ती हात जोडते आणि म्हणते, आई अंबाबाई यांच्या मनासारखं ते स्थळ असू दे ग बाई आणि आण बाई एवढं सगळं काही घडवून, असं ती देवीकडे प्रार्थना करते. तर इकडे पुण्यामध्ये एक जण सावकाराकडे आलेला असतो आणि त्याला म्हणत असतो, सावकारा मी तुमच्या पाया पडतो. तर तेव्हा सावकार त्याला म्हणत असतो, अरे तू मोकळ्या हातानं कसं काय आलास? तर तेव्हा तो म्हणत असतो, अहो सावकार माझ्या बायकोचं मंगळसूत्र द्यावं, म्या दान चुकतं केलं या. तर तेव्हा सावकार त्याला म्हणतो, अरे वर तोंड करून काय बोलतोय, सगळं चुकतं केले म्हणून, हे बघ तुझ्याकडे अजून दोन महिन्याचं मुद्दल आणि व्याज बाकी आहे. तर तेव्हा तो देणेकरी म्हणतो, अहो सावकार नका अन्याय करू, घेतल्यापरी जास्त दिले की तुम्हासने, अहो म्या पोटानं चिमटे काढून काढून तुम्हाला दिलंय. तर तेव्हा सावकार त्याला म्हणतो असतो, अरे तुला हिशोब कळतोय का, असं ते आता बोलत असतात. तर तेव्हा इकडून ज्योती चाललेला असतो आणि ते सगळं काही घडत असताना तो बघत उभा राहतो. तर तेव्हा तो सावकार सगळा काही हिशोब त्याला मोजून दाखवत असतो आणि त्याला विचारतो, किती महिने झाले? सहा महिने झाले, सहा. अजून तुझ्याकडे दोन महिन्याचं मुद्दल आणि व्याज बाकी आहे, ते आधी घेऊन ये, मग घेऊन जा तुझं मंगळसूत्र, चल निघ. असं तो बोलत असताना तो दिनकरी म्हणत असतो, नाही जाणार म्या, नाही जाणार, माझ्या बायकोचं मंगळसूत्र द्या, म्या पाया पडतो तुमच्या, असं तो म्हणत असताना सावकार त्याला उचलतो आणि जोराने ढकलून देतो. तर तेव्हा तो जाऊन बाजूला पडणारच असतो. इतक्यात ज्योती त्याला सावरतो आणि त्याला धरतो, पकडतो त्याला आणि त्याला एकदम आदबीने विचारतो, काय झालं दादा? तर तेव्हा तो देणेकरी सांगू लागतो, मुद्दल व्याज सगळं काही दिलं तरी सुद्धा सावकार हात वर करतात. तर तेव्हा आता ज्योती रागारागाने त्यांच्याकडे बघत असतो, त्या सावकाराकडे बघत असतो. तर तेव्हा तो देणेकरी म्हणतो, माझ्या बायकोचा दागिना हडपत्यात हे. तर तेव्हा सावकार त्याच्या त्याच्या गड्यासोबत तिथं येतो आणि म्हणतो, अरे अगोदर दोन महिन्याची बाकी दे, कार्तिक मार्गशीर्ष मार्ग असं सर्व काही ते मोजून त्याला सांगतात आणि ते जा इथून असं ओरडतात. तर तेव्हा ज्योती त्यांना म्हणतो, थांबा, तुमच्या दोन महिन्यांची बाकी मी चुकती करतो, असं म्हणून ज्योती आता त्यांच्या दिशेने पुढं पुढे येऊ लागतो. आणि त्या सावकाराला वाटत असतं की ज्योती आता येऊन त्यांची त्याची ब- बाकी दोन महिन्याची असती काही ती चुकती करणार आहे आणि त्याच्यासाठीच तो बघत असतो ज्योतीकडे. आणि तेव्हा ज्योती पुढे येतो आणि एक जोराची कानाखाली त्या सावकाराला मारून देतो. तर तेव्हा तो सावकार जाऊन तिथे रंगामध्येच, होळीच्या रंगामध्येच जाऊन पडतो. तर इकडे आता सावी गायींना चारा घालत असते आणि त्यांना म्हणत असते, खा तू आणि कपिला आणि नंदिनी पण आहेत, तिघी जणी खावा. आणि त्यानंतर ती अजून चारा द्यायसाठी जातच असते पुढं, तर तिथे तिला सगुणाक्काचं गाठोडं दिसतं आणि ती ते गाठोडं उचलते आणि म्हणते, फुल्यांच्या बाईचं गाठोडं सापडलं, असं म्हणून ती गाठोडं उचलून चाललेली असते. तर तेव्हा सगुणाक्का तिथे येते आणि तिच्या तोंडावरती बोट ठेवत म्हणते, अजिबात कुणाला सांगू नकोस. तर तेव्हा सावी तिला म्हणते, बाई साहेब पण गाठोडं सापडलं. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, अगं मीच दडवलं होतं ते. तर तेव्हा सावी विचारते, पण आपलं गाठोडं आपणच दडवलेलं चालतं? तर तेव्हा सगुणाक्का हसू लागते आणि म्हणते, चालतं की, स्वार्थासाठी सगळं काही चालतं. काय आहे ना, मला नायगावात राहायचं होतं पण कारणच सापडेना बघ. मग काय केलं माहितीये का, हे माझं गाठोडं मीच दडवलं. असं म्हटल्यानंतर सावी तर हसूच लागते आणि म्हणते, म्या बी मागे एकदा गाय दडवली होती, शास्त्री बुवा नेतील म्हणून. तर तेव्हा सगुणाक्का म्हणते, अरे बापरे हो का, म्हणजे आपण सारख्याला वारखे आहोत की. असं म्हटल्यानंतर सावी श श असं करू लागते आणि तेव्हा सगुणाक्का सुद्धा तसंच करते आणि दोघे सुद्धा मोठमोठ्याने हसत असतात. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता माधू इकडे सगळी काही त्या मुलाची चौकशी म्हणजे ज्योतीची चौकशी करून आलेला असतो आणि तेव्हा तो पाटलांना सांगत असतो की आपल्या सावी अक्कासनी त्यांना द्यायचं म्हणजे रडायची पाळीच येईल. तर तेव्हा पाटील त्याला म्हणतात, अरे पण तो शिकलेला पोरगा आहे ना व. आणि तो म्हण आता तेव्हा माधू म्हणतो, अहो कसलं शिक्षण, नको त्याच्या नादी लागायला, कारण तिथं त्यांनी जाऊन जे काही बघितलेलं असतं म्हणजे ज्योती तर आता त्या सावकाराला मारत असतो आणि सावकाराला मारल्यानंतर त्याचे गडी तेव्हा ज्योतीच्या अंगावरती येतात. तर तेव्हा ज्योती त्या गड्यांना सुद्धा मार मार मारत असतो आणि नेमकं ते सगळं काही शेवटचं महात्माने बघितलेलं असतं आणि ते सगळं काही येऊन आता तो पाटलांना सांगतो. त्यामुळे आता पाटलांचा सुद्धा गैरसमज झालेला असतो. तर तेव्हा आता सावी अ, विचारते पाटलांना, म्हणजे पाटील आता एकदम नाराज वगैरे होऊन म्हणजे ते सगळं काही ऐकल्यानंतर त्यांना धक्का बसलेला असतो आणि ते तसेच उभारलेले असतात. तर आता तेव्हा सावी विचारते, आबा काय झालं?
तर तेव्हा आता पाटील तिच्याकडे बघतच राहतात. तर आता सगुणाक्का इकडं पुण्याला पोहोचलेली असते आणि ती आता ज्योतीला सगळं काही समजावून सांगत असते. अरे ती पोरगी ना तुझा संसार अगदी गुण्या गोविंदाने करेल. तर तेव्हा ज्योती विचारतो, आणि माझी शाळा त्याचं काय? तर तेव्हा सगुणाक्का त्याला विचारते, जर तुझी शाळा सुरू झाली तर लगीन करशील का? तर तेव्हा आता ज्योती तिच्याकडे बघून खुश होतो आणि तेव्हा सगुणाक्का आता बरोबर डाव खेळते आणि ज्योतीची शाळा सुद्धा सुरू ठेवणार आणि आता सावीचं लग्न सुद्धा ज्योतीबरोबर लावून देणार. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.